आवडीचे गाणे कोणतं? सैराट पिक्चरचं.
तू
कोणतं? झिंग झिंग झिंगाट.
तुम तुमचे लग्नाची डेट?
म एक पाच दोन हजार पंधरा.
तुमची जन्माची तारीख?
जन्माची तारीख दहा बारा एकोणीसशे चौऱ्याण्णव.
तुमच्या आवडीची पिक्चर?
सैराट.
गाणं.
अर्ची परश्या.
अजून तू तुम्ही तुमच्या लग्नाचे तुम्ही लग्न झाल्यावर तुमचे नाव काय?
लग्नाच्या राज कोयपरे.
आत्ताची.
अर्चना नितीन येलुरे.
हां, तुमचे लग बात तुमचे काय स्वप्न होते?
लग्नाच्या पहिले स्वप्न होते.
लग्नाबाद पण असेल ना काही?
लग्नाच्या पहिलेचे स्वप्न होते की चांगलं शिकावं, शिकून सांगून राहिली ना, ऐक ना.
लग्नाच्या आधीच्या आधी.
चांगलं शिक्षण घ्यावं, पण बारावी शिकले मी, समोर काही शिकली नाही. आणि मग लग्न झालं. लग्नानंतरचे स्वप्न आहे दोन छोटे छोटे पिल्ले. आता असं वाटत आहे, असं वाटत होतं लग्न झाल्यानंतर की पहिले शिकली असती तर असं गाईचं शेण नसतं उचला लागलं, गाईला गवत नसतं आणावं लागलं. आता म्हणजे पस्तावा येत आहे मला, मी आधी शिकली नाही म्हणून.
तू तुम्हाला किती मुलं मुली आहेत?
आ?
तुम्हाला किती मुलं मुली आहेत?
मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
त्याचे नाव?
पार्थ येलुरे आणि प्रियल येलुरे.
धन्यवाद.